रासकर मळा शाळेच्या इमारतीत घुसला ट्रक, अपघातात शाळेचं मोठं नुकसान, चालकही झाला गंभीर जखमी. सासवड जेजुरी पालखी महामार्गावरती खळद येथे रस्त्यालगत असणाऱ्या रासकर मळा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये आयशर टेम्पो घुसल्याने चालक गंभीर जखमी झाला असून तर या अपघातामध्ये जिल्हा परिषद शाळेच्या नव्याने बांधलेली आर सी सी वर्गखोली पूर्णपणे पडली असून मोठे नुकसान झाले आहे. असून रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे चालकाचा गाडीवरील ताबा सुटून हा अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. सासवड जेजुरी पालखी महामार्गावरून जाणारी गाडी ही येथील संरक्षक भिंतीला धडक देऊन शाळेच्या आवारात घुसली. सुदैवाने ही घटना रात्रीची घडली. सध्या सर्व शाळांना उन्हाळी सुट्ट्या असल्यामुळे तसेच दिवसा अपघात झाला असता तर मोठा अनर्थ घडला असता. पालखी महामार्गाचे नव्याने रुंदीकरण झाल्यामुळे शाळा ही अगदी रस्त्याच्या जवळ आली असून रस्त्यावरून खाली उतरले की शाळेत पाऊल टाकले जाते. यामुळे ही शाळा धोकादायक बनली असून पालक आपल्या पाल्याच्या काळजीने सदैव चिंतेत असल्याचं दिसत आहे. रस्ता रुंदीकरणामध्ये हा रस्ता पूर्णपणे शाळेच्या जवळून अगदी संरक्षक भिंतीला लागूनच जात आहे, तर संरक्षक भिंतीचे कामही अर्धवट आहे. येथे रस्ता रुंदीकरण झाल्यानंतर जमिनीचा ताबा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीने घेण्यात आला. मात्र याच्या बदल्यामध्ये काही तांत्रिक अडचणी सांगत जागेचा अथवा इमारतीचा अद्यापपर्यंत एक रुपयाचा मोबदलाही देण्यात आलेला नाही. याबाबत ग्रामपंचायतीने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाशी पत्रव्यवहार अथवा प्रत्यक्ष भेटून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने येथे मोबदला मिळावा व त्वरित संरक्षण भिंतीचे काम करता येऊ शकते ही बाब निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या वतीने याला कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नाही. तर आजची घटना व या घटनेचं गांभीर्य पाहून तरी आता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने गांभीर्याने विचार करणे गरजेचं आहे. तर शिक्षण विभागाने या बाबीकडे लक्ष देत यासाठी पाठपुरावा करणे व मुलांच्या सुरक्षिततेचा विचार करणे गरजेचं असल्याचं मत येथील पालक व्यक्त करीत आहेत. रात्री झालेल्या या अपघातामुळे शाळेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शाळेची इमारत पूर्णपणे जमीनदोस्त झाली असून पुढील पंधरा दिवसात शाळा सुरू होतील, परंतु आता शाळा भरणार कुठे, तसेच विद्यार्थ्यांची गैरसोय होणार आहे. रस्ता रुंदीकरणानंतर या ठिकाणी वारंवार अपघात होत असतात. यापूर्वीही एका सेंट्रो कारने शाळेच्या संरक्षक भिंतीला धडक दिल्यामुळे मोठं नुकसान झाले होते. पुढील पंधरा दिवसात शाळा भरणार असून विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये तसेच भविष्यातील धोका पाहता या सर्व घटनेचे गांभीर्य पाहत राष्ट्रीय प्राधिकरण विभागाने तसेच शाळा प्रशासनाने विद्यार्थ्यांच्या जीविताकडे लक्ष देत यावर कायमस्वरूपी उपाययोजना करणे गरजेचे असून शाळेला संरक्षक भिंत किंवा शाळेचे कायमस्वरूपी स्थलांतरित करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत असे मत पालक व्यक्त करीत आहेत. या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी kpnews या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.